हल्ली भेसळ प्रत्येक गोष्टीमध्ये केली जात असल्याचं दिसून येत आहे. मात्र आता बनावट औषधं देखील दिली जाऊ लागली आहेत. रुग्णांच्या जीवाशी हा भयानक खेळ सुरू आहे. पाहूयात. औषधांच्या अहवालाला वेळ, रुग्णांच्या जीवाशी खेळ. अहवाल रखडल्यानं नऊ महिने रुग्णांना बोगस औषधं. रुग्णांच्या जीवाशी खेळ, जबाबदार कोण? बनावट औषधांच्या रॅकेटनं maharashtraला हादरवून टाकलेलं असतानाच आता आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे. तपासणीसाठी पाठवलेल्या औषधांच्या अहवालाला प्रचंड कालावधी लागत असल्याचं समोर आलंय. अंबाजोगाईला औषध पुरवणाऱ्या एजन्सींपैकी एक विशाल एजन्सी होती. त्यांनी अंबाजोगाईप्रमाणे संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात अँटीबायोटिकच्या चौदा हजार गोळ्या पुरवल्या होत्या. या गोळ्या शासकीय रुग्णालयानं तपासणीसाठी सुद्धा पाठवल्या होत्या. त्याचा अहवाल आता आलेला आहे. या गोळ्या बोगस असल्याचं निष्पन्न झालंय. मात्र याला लागले तब्बल नऊ महिने. या दरम्यान ही सर्व औषधं रुग्णांना देण्यात सुद्धा आली आहेत. कुण्या रुग्णावर याचा परिणाम झालेला नाही, हेच काय ते सुदैव.
मेडिटेक कंपनी असेल, चांडक म्हणून आहे, एम एम जी पी आहे, या कंपन्याचे अद्याप अहवाल आपल्याला अप्राप्त आहेत. तर आता यावेळेस सुद्धा त्यांनी आपल्याकडून मागच्या महिन्यामध्ये काही औषधांचे अहवाल एफ डी ए मार्फत नेलेले आहेत. आमची एफ डी एला एवढीच विनंती राहील की त्यांनी जर हे वेळेमध्ये जर याचे अहवाल जर दिले तर आपल्याला हे ड्रग वापरता येणार नाही. जर त्याच्यामध्ये काही जर स्पुरियस किंवा बनावट असंच काही काही जर आढळून आलं.
तर तपासणीला इतका वेळ का लागतो यावरचं अन्न आणि औषध प्रशासनाचं उत्तरही फार रंजक आहे.
या बाबतीत मी म्हणजे तुम्हाला म्हणजे त्याचा खुलासा असा आहे की जो मार्चमध्ये जे नमुने काढलेले होते औषध निरीक्षकांनी ते रुटीन सॅम्पलिंग केलेलं होतं. त्याच्यावरती म्हणजे त्या औषधाबाबत म्हणजे तक्रार नव्हती किंवा काही नव्हतं, परंतु रुटीन सॅम्पल काढलेलं होतं. आणि रुटीन सॅम्पल काढल्यानंतर आम्ही ज्यावेळेस प्रयोगशाळेस पाठवतो ते साधारणतः दोन महिन्यानंतर त्याचा अहवाल येणं अपेक्षित असते, परंतु प्रयोगशाळेकडे मनुष्यबळाची कमतरता असल्यामुळे तो अहवाल आम्हाला म्हणजे डिसेंबरमध्ये प्राप्त झालेला आहे. तोपर्यंत तो सदरील साठा नियमित तपासणीसाठी नमुना घेतलेला असल्यामुळे आपण तो प्रतिबंधित केलेला नव्हता वापरासाठी.
नवनियुक्त अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी मात्र या संपूर्ण प्रकरणावर सावध प्रतिक्रिया दिली आहे. माहिती घेऊन काय बदल करता येईल ते पाहतो असं झिरवाळ यांनी म्हटलंय.
नाही, आता मागचं काय झालंय ना ते मी पहिले एकतर समजून घेणार आहे, कोणी काय कुठवर गेले, कशा पद्धतीनं त्याचा प्रोसिजर झालेली आहे ती समजून घेऊन त्याच्यात काय चेंज करता येईल किंवा कशा पद्धतीनं त्याला बंधन घालता येईल त्या बाबतीत प्रयत्न करेल.
मनुष्यबळ आणि तपासणीसाठी लॅब कमी आहेत, मात्र औषध तपासणीसाठी आल्यावर त्याची सत्यता तपासायला नऊ महिने लागत असतील आणि दरम्यानच्या काळात हे औषध दिल्यावर कुणाचा बळी गेला तर त्याला जबाबदार कोण याचं उत्तर कदाचित शासनाकडेही नाहीये. रुग्णांच्या जीवाशी खेळ होणार नाही याची शासनानं आता गंभीर दखल घेण्याची गरज आहे. नाशिकहून योगेश खरेसह विशाल करोळे, झी चोवीस तास, छत्रपती संभाजीनगर.
Zee चोवीस तास.